चल.
कुठं जायचंय? कुठं आणलंय तुम्ही?
अगं घरी आलो ना आपण.
आलोय का? पोचलो का आपण घरी?
हा. हो हो, पोचलो घरी. चल इकडे इकडे इकडं. हा, इथं बस.
बापरे, लई थकलो. मला ना ते दवाखान्यात जाऊ जाऊ आहे ना हो, लय कंटाळा आलाय.
हम्म. अगं झालं ना आता, शेवटची वेळ होती आपली जायची. आता तुझं ऑपरेशन झालंय सक्सेसफुल.
हम्म.
आता काही टेन्शन नाही.
डोळ्यातून लय आग निघू राहिली, नुसती आग मारू राहिले डोळे बाई.
अगं मग ऑपरेशन केलं ना तुझं, म्हणून तो आग निघते.
हा, थोडं फुका ना डोळे.
उघड ना.
हं. हो हो, ताणू नका. ते डॉक्टर म्हणे हात नका लावू म्हणे.
हां हां. नको मग लावून घे. उगाच हवा बिवा लागली ना त्रास होईल तुला.
हम्म.
हां. हे बघ आता नाही का, डॉक्टर काय बोलले, 15-20 दिवसात तुझे डोळे चांगले होऊन जातील हा.
हम्म.
तुला एकदम क्लिअर दिसायला लागल.
हम्म.
हम्म?
बरं बरं.
हा.
मग मी काय म्हणते, आता तुम्ही एकटे कवर करशाल हा?
हा.
काम करायचं घरातलं, बाहेरचं करायचं, घरातलं करायचं, कसं काय हे होईन बरं?
हा ना. हम्म.
त्याच्याऐवजी तुम्ही एखादी कामाला बाई लावित्या का?
अगं मी आधीच विचार करून ठेवलाय तो.
हा का?
हा, माझा एक मित्र आहे.
हा.
तर मी त्याला सांगितलं होतं, म्हटलं अरे माझ्या बायकोचं ऑपरेशन होईल, तर मग मला एक कामवाली लागेल, तर त्यांनी शोधून ठेवली कामवाली एक.
हा. म्हणजे सापडून नाही ठेवली का?
हा मग.
मग या ना घेऊन तिला पटकन. काय आता काय मुहूर्त काढायचं का एखादा?
नाही नाही, जातो ना आता, घेऊन येतो म्हणजे एक.
काय एखादं ताट करायचं पूजाचं.
नाही का, ताट कशाला करते आता, तू आजारी आहे न कशाला ताट.
तेच म्हणलं मग आता आणा ना मग.
हा, घेऊन येतो तिला. म्हणजे ती कसं तुला जेवण बिवण खाणं पिणं सगळं तुझं टाइम टू टाइम करल, तुला गोळ्या देईल.
हा.
हम्म?
हा.
म्हणजे टेन्शन नाही राहणार.
तिला म्हणा काम काहीच नाही म्हणा, फक्त आम्ही दोघं नवरा बायको म्हणा, फक्त दोन वेळेस घालायचं म्हणा स्वयंपाक करून.
हम्म, हम्म, हम्म. नाही घालल ना ती, मला पण घालल, तुला पण घालल.
हा. काय?
जेवण.
हा हा.
हा, जेवण करून घालल.
बरं बरं ठीक आहे.
हम्म.
ठीक आहे. मी काय म्हणते, मी आता पडू का जराशी?
मग
उशी कुठे गेली हो?
हे घे उशी इथे थांब, लावतो, हा. हा पड आता.
हा, खरं सगळं खरं डोळ्याचं दुःख आहे ना, लय अवघड राहतं.
अशी थोडं मागं सरक.
हा.
मग मी जाऊन येतो तिच्याकडं.
हा.
हम्म? घेऊन येतो तिला.
या घेऊन तिला.
हो, ठीक. चल.
ही बायको आहे का तुमची?
हा काजल.
आ आले का तुम्ही?
अगं हा हा, उठ उठ. अगं ती कामवालीला घेऊन आलो ना मी.
आले का घेऊन कामवालीला? कुठे?
हा, ही इकडे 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 इकडे.
हो, इकडे इकडे, मी इकडे.
हा.
हा
मी कामवाली पण आहे आणि केअरटेकर पण आहे. तुमच्या घरातलं सगळं काम करेल, झाडू, फरशी, भांडे बिंडे सगळं, स्वयंपाक वगैरे सगळं.
हा,
तुमची खूप काळजी घेईल मी. तुम्हाला गोळ्या टायमेवर देईल, तुमची काळजी घेईल, तुम्हाला आंघोळीला नेईल, आंघोळीला पाणी ठेवेल,
पण सगळे व्यवस्थित करशील ना तू?
सगळं व्यवस्थित करेल. तुम्ही
ओ,
हा,
काही काळजी करू नका.
विचारून घेतलं ना सगळं तुम्ही आधी?
हे काय तिनेच सांगितलं ना सगळं.
हो, तुमची काय, तुमच्या नवऱ्याची पण परफेक्ट काळजी घेईल मी.
हा, तिने सांगितलं. आ
म्हणजे दोघांची काळजी घेईल, जेवणाचं वगैरे सगळं लक्ष ठेवेल.
नाही, त्यांची तू नको घेऊ त्यांची काळजी, मी घेत राहते. मला दिसत जरी नसलं ना तर त्यांचं करून देते मी, काय द्यायचं करून द्यायचं असलं ते. आ
हो हो, काही टेन्शन नका घेऊ.
ओ, मी काय म्हणते, मग ठेवून घ्या हिला कामाला, पण मग ते तिला सांगा निम्या रात्री गोळ्या द्यावा लागत आहे म्हणा.
हा बोल ना. हा मग देईल ना तुला, निम्म्या रात्री पण गोळ्या देईल ती.
रात्रीची थांबायला तयार आहे ना ती इथं?
हो, मी दिवस रात्र इथेच थांबणार आहे.
हा, सगळं व्यवस्थित करायचं, दोन टायमाचं आम्हाला करून घालायचं जेवण ना, चालेल ना?
हो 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 हो.
बरं बरं, नाव काय तुझं?
माझं नाव रुचा.
रुचा. हा, नाव बरं आहे. का ग, तू दिसायला कशी आहे? म्हणजे गोरी आहे का काळी आहे?
नाही नाही, मी काळी आहे, मी खूप घाण दिसते म्हणून तर हे काम करते मी.
हा का हो?
अगं तुला काय करायचंय तिच्या दिसण्याशी? तिने फक्त काम केलं पाहिजे ना.
नाही. हा, अहो तसं नाही.
अहो, कोणत्या बी बाईला खात्री करायची असते, आपल्यापेक्षा चांगली तर नाही आहे ना दिसायला.
हा, अगं तसं नाही, तसं नाही, तुला राग नको हिंदू बाई.
अच्छा, असं.
नाही नाही, मला काही राग नाही आला.
हा, कसं आहे ना, मला आता ते दिसत नाही, मग आता तुला बोलवायचं, त्या संग गप्पा बिप्पा मारायला, मग कसं चांगलं, म्हणजे मलाही चांगलं वाटलं पाहिजे असं.
हा.
का ग, तुझी बॉडी लयच कडक आहे.
हो हो.
नाही अगं मी आहे ना.
तुम्ही तर इकडं होते ना?
हा ते या साईडला तुझा हात येत होता ना मग.
मग ती कुठे आहे?
ही काय इकडे बसली ना.
मी इकडं दूर बसेल, दूर दूर दूर.
हा, तिकडे आहे का?
दूर बसली ना ती, दूर बसली.
अ,
हा,
हा मी आहे ना इथं.
बरं बरं, चालेल मग घ्या लावून मग आजपासून.
साहेब, मी काय म्हणते, तुम्ही मला गोळ्या वगैरे दाखवून द्या ना मॅडमांच्या, आणि किचन मधला
हा.
आणि हिच्या, ऐका ना, हिच्या पगार पाण्याचं काय ठरलं?
सामान पण दाखवून द्या.
अगं ती 15,000 सांगते.
15?
हा.
बाई, 15,000त मी 2 महिने काढायची बाई.
अहो, मग तुमचं सगळं करावं लागेल ना मला, आता एवढी काळजी घ्यावी लागेल.
हा, आता सगळं म्हणजे काय तू सगळंच करणार आहे काय? हा,
अगं मग ती स्वयंपाक करणार आहे, तुझ्या गोळ्या देईल, तुला चहा पाणी वगैरे सगळं.
पण मी खाणार तर मी मा तोंडानीच आहे. हा, हागायला जाणार तर मी माई माईचे.
पण ती घेऊन जाईल ना तुला हागायला.
मग
हम्म.
काय बोला ते, एवढं 15,000 नको बाई.
मी हो बोललो तिला.
ह्या बाई बाई, मानावराला काही कळत नाही त्याच्यातलं. मानावर आहे ना भोळा बाबडा आहे. तुला 12,000 रुपये देईन मी.
हे बघा. हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा चालेल ना?
हो हो.
मग लाग आजपासून करायला कर सुरुवात.
ठीक आहे, तू पड थोडी, मी हिला दाखवतो गोळ्या, किचन.
म्हणजे तुम्ही पडायची वाट पाहत्या का आता?
अगं पडायची म्हणजे आराम कर तू आता, तुझं ऑपरेशन झालंय ना.
हा. आराम असं म्हणा ना तुम्ही.
हा ठीक आहे, कर आराम कर. हं?
हा.
घे पडून घे.
बाई काय करावं, एक जागी बसल्यावर नुसतं अटकल्यावानी झालंय मला.
कसा वाटला माझा प्लॅन?
एकदम मस्त.
हा.
चला ना.
आता?
हो आत्ता.
अगं अजून नको.
प्लीज ना.
अगं अजून नको, पण ती झोपेल नाही ना, तिला आवाज बिवाज जाईल.
नाही जाणार आवाज, तुम्ही या बसा.
अगं नाही नाही, तिला आवाज जाईल ना एडी.
मग काय करायचं?
हा.
मग काय करायचं?
अगं एक काम करू आपण, मी तिला नाही का आता मस्त गोळ्या बिळ्या देतो.
नाही ना, मला तेवढ्या वेळ नाही वाट बघितली जाणार.
अगं हो, आता आहे ना अजून एक महिना आहे ना तू इकडे. हम्म?
बरं ठीक आहे.
हम्म.
आपण काय करत जाऊ, रोज त्यांना गोळ्या देऊन झोपले का मग आपण आपला कार्यक्रम करत जाऊ.
हा, आपण एन्जॉय करू मस्त.
हम्म.
हम्म?
चालेल.
हा बरं चल.
पण आत्ता एकदा.
अगं नाही ना, ती जागीच आहे ना. एक काम करू आपण, तिला पहिले गोळ्या देतो मी, मग आपण एन्जॉय करू.
बरं. तुम्ही द्याल तर त्यांना शक येईल. चला मी देते.
चल.
हां.
तू दे, चल.
चल.
चल गोळ्या देऊन टाकू.
मालकीन, उठा ना, उठा, उठून बसा.
हं. काय झालं?
हे घ्या, गोळ्या आणल्या आहेत मी.
गोळ्या का?
हां.
अगं ऐक ना, मी हिला सगळं समजावून दिलं बरं का, किचनचं
हं.
हे घ्या, हे घ्या.
सामान वगैरे. हम्म?
हं.
आणि गोळ्या पण सांगून दिल्या कशा द्यायच्या.
हो.
हा.
हम्म?
तुम्ही काही टेन्शन नका घेऊ मालकीन.
गोळ्याच मोठा तोंडात बसा ना.
अगं मग लवकर बरी होशील ना तू,
हां.
म्हणून तर एवढ्या मोठ्या मोठ्या गोळ्या देतोय.
त्या तोंडात मावाला अशा बारीक द्यायच्या ना, त्या डॉक्टरला तुम्ही सांगायचं ना.
नाही जाऊ द्या, मी पुढच्या वेळेस पावडर करून नाही का तुम्हाला पाण्यात टाकून देईल, ठीक आहे?
हम्म.
अ,
पण लय पाणी लय कडू लागल ना हो.
आता काय करते, दुःखाला घ्यावंच लागत काही असू.
बरं ऐक ना काजल, अगं हे तुझी डोळ्यांची धावपळ चालू होती ना, एवढे दिवस झाले ऑपरेशन वगैरे हे ते, तर माझे नाही का ऑफिसला लय काम पेंडिंग पेंडिंग पडले.
हम्म. हा. काम पेंडिंग पडलं?
हां.
मग आता काय तुम्ही जाणार का काय?
मग जातो ना मी, येतो ना संध्याकाळी.
कुठं?
ऑफिसला जातो ना.
हा, ऑफिसला जायचं ना.
हा.
मग जा मग तुम्ही आता, ही आहे नाही.
जाऊ द्या मालकीन, मी आहे ना तुमच्यासाठी.
हा हा.
ही ठेवल तुझ्यावर लक्ष, तुझी काळजी घेईल. हम्म?
हा, चांगला स्वभाव आहे तिचा बी बिचारीचा.
मी
हो.
हा, मी येतो जाऊन ऑफिसला.
हा, तुम्ही काही जेवले का?
हा. हा, जेवण केलं ना.
हो, जेवण घातलं ना मी त्यांना.
हा ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, जाऊ का मी?
हा हा.
हा ठीक आहे.
जा हा.
गेले का ग बाई ते साहेब?
हो. हा, दार लावून घ्या मालक. गेले गेले गेले.
गेले का?
हो.
बस आता तू ये थोडीशी. मी काय म्हणत होते, तो लग्न झालेलं आहे का?
हा बोला. माझं लग्न, हो हो झालंय माझं लग्न.
किती वर्ष झाले लग्नाला?
3 वर्ष झाले माझ्या लग्नाला.
मग काही पोरबाळ?
2 पोरं बाळ आहे ना मला.
दोन आहे?
हो.
3 वर्षात दोन चांगलीच कमाल केली मग तर. हा. का ग, तुझा नवरा काय काम करतो?
माझा नवरा ना, माझा नवरा बिगारी काम करतो.
हा. बिगारी आहे का?
हं.
बरं आहे बरं आहे. माझा नवरा आहे ना बाई, त्याला ऑफिसचं लय काम राहतं, तरी तो माझ्यासाठी लय करीतो ग, लय करीतो. माझ्या नवऱ्यासारखं कोणाचंच नाही एवढं मोठं मन.
अ, हां. बरं मॅडम, मी लय कामं पडलेले आहेत.
हम्म.
जाऊ का मी?
अगं थांब ना ग, बस ना थोडीशी, कुठं जाती लगेच? मग कसं आहे माहिती आहे का, आज 2 महिने झाले मला बसायला बोलायला कोणी जुडी नाही. आणि मला कसं पहिले मी चांगली होते तेव्हा मी ह्या बाईचिडे जायचे, त्या बाईचिडे जायचे, अमक्याकडे जायचे, तमक्याकडे जायचे, कुठे बा टाइमपास होऊन जायचं.
हां.
आता एकटीच राहते, मरणाची बोर होते.
हो हो.
हम्म. मला आहे ना ते चेक करू राहिले का?
अहो ते तुम्ही गोळ्या खाल्ल्या ना, मग त्याचा असर असेल तो. एक काम करा, तुम्ही झोपून घ्या.
झोपू का?
हां, झोपा झोपा.
बरं बरं, दरवाजा लावून घे बरं का मग.
झोपा हा. ओ हो.
हम्म. हम्म. लयच पाय दणा दणा वाजत बाई.
आता काही येणार नाही ते आपल्या मागे.
दार तर लावून घ्या. मी तर मगासपासून बोलत होती, चला ना करू ना.
हा, मग आता भेटला ना चान्स. अगं ती जागी होती, तिचे कान नाही का खूप तीक्ष्ण आहे.
हो ना.
हा, तिला लगेच आवाज येऊन जातो.
हम्म.
हम्म. आता काही टेन्शन नाही ना आपल्याला.
पण तुमची आयडिया छान होती हा.
हा.
बरं झालं मला इथे केअरटेकर म्हणून घेऊन आले.
हा ना, आपल्याला बाहेर पण भेटता येत नव्हतं ना.
काय तशी बी थोडेसेच तर कामं असतात.
हा.
ते कामं झाले का मग आपली मजाच मजा.
हम्म. मी तुला कामात हेल्प करेल ना तशी.
हा.
मग आपण मजा करू.
हो.
हम्म?
मजाच मजा करू.
हम्म.
आपण दोघं मिळून पटकन काम आवरून घ्यायचे.
हा.
पटकन गोळ्या देऊन द्यायच्या, म्हणजे ती झोपली का मग आपलं टेन्शन नाही.
हा.
<laughs>
पण मग एक महिन्यानंतर परत जावं लागेल तुला.
बघा ना, असं वाटतं ना तिचे डोळे परत आलेच नाही पाहिजे.
पण ठीक आहे ना, एक महिना तर मजा करून घेऊ.
अं.
हम्म.
हम्म.
आता मला काही कंट्रोल नाही होते. तुला कंट्रोल होत नव्हतं ना, आता मला कंट्रोल नाही होते.
चल ना. हम्म.
बाई तहान नाही लागली. ही रुचा कुठे गेली काय नाही. रुचा जाऊ दे, तिला काय तीनदा तीनदा आवाज द्यायचा तरी. रुचा
हा मालकीन.
काय करते ग?
काय नाही, जरा काम झाले होते, झोप लागली होती.
हा लईच पलंगाचा दाना दाना आवाज येऊ राहिला बाई, जरशी दम्मानी बस मोडन तो. हा
नाही, ते मला झोपेत इकडे तिकडे व्हायची सवय ना, त्याच्यामुळे.
कावाची आवाज दिली तुला? पार मग घसा कोरडा पडला पाण्यासाठी. मी तुला किती आवाज दिले, काय करू राहिली तू?
काय नाही, बसलेली होती मी.
बसली होती का?
हा.
आणि का ग मालक नाही आले का अजून?
नाही, मला तर नाही आले अजून.
नाही आले का?
नाही.
काय मालक नाही आले?
मालकीन तुम्ही?
दिसत मला चांगलं. माझे डोळे ना तवाच नीट झाले, जेव्हा मी दवाखान्यात गेले होते ना तवाच झाले होते. पण मला ना या बाबाचे चाळे पाहिजेत. थांब, कुठं चालली तू? का काय भटक भावाने? हा तू माझ्या नवऱ्याला नादाला लावू राहिली का? जाय काय जाय दिन अशी एक मुस्काटात. काय तू इकडे ग?
अगं
हा खेळपाडे डाळवाडे, लोकांच्या संसाराचा नाश करते का तू? हा
अगं जाऊ दे ना, काही नाही केलं तिने.
आणि तुम्ही काय बोलले होते मला?
काय म्हणे, मी कामाला बाई आणली म्हणजे तुम्ही अशा कामाला बाया लावल्यावर असे नाटक करीत आहे काय?
अगं मग तुझी काळजी तर घेत होती ती, कुठं काय नाटके चालू होते आमचे?
हा मी पाहिलं ना, जेव्हा तुम्ही असे हे करत होते नाही का, जेव्हा तिला कामाला घेऊन आले तेव्हा पार असे पार मिठी मारायचेच राहिले होते. हा लाज वाटते काही?
पण मालकीन तुम्हाला दिसतं मग कशाला मला बोलवलं?
नाही कशाला मला बोलवलं नाही, मला पाहायचंच होतं तरी या बाबाचं चिचाळा काय आहे म्हणून. आणि तुला बी लाज आहे का काही? हा तो लग्न व्हायले ना, दोन पोर आहेत ना तुला? नाही वे?
नाही.
अगं ते
अरे लाज वाटते काही? हे चल निघ तू, आजपासून तुझी सुट्टी, परत यायचं नाही इथं, थोबडा दाखवायचं नाही बिलकुल.
मला पेमेंट.
पेमेंट रत्र घे तू आता, निघ निघ इकडून. हा तुम्ही कुठं चालले? इथं बसा. हा, काय काय म्हणत होते तुम्ही मला? हा
अगं काही नाही, तुझी काळजी काळजी घ्यायला.
माझी काळजी लय प्रेमाने घेत होते तुम्ही माझी काळजी. हा तुम्हाला माझी काळजी घ्यायची होती?
अगं
हा अशी मी अशा दुसऱ्या पोरीला पलंगावर घेऊन झोपून. हा
नाही, चुकलं माझं.
चुकलं तुम्हाला आज दाखवते, तुमच्या आई बापाला फोन करून बोलवते इथं आणि मग सांगते.
अगं त्यांना फोन नको करू ना, त्यांना फोन नको करू.
मग सासू सासऱ्याला फोन करू तुमच्या.
अगं
आता झालं हे ठीक आहे, याच्यानंतर जर झालं ना तर मग पहा, आणि 3 दिवस उपाशी बसा आता.
हा अगं नाही ना,
काही नाही ना, काही नाही ना,
नाही चुकणार माझा आता, नाही चुकणार.
नाही चुकणार म्हणजे सगळे माझ्या घेतले नाही चुकणार. हा आता तुमचं माझच मोडी ते मी 3 दिवस आहे ना तुम्ही असेच बसा आता.
अगं झालं ना मग हे.
हा तुम्हाला जर मी खायला घालीन तर मानाव बदलून ठेवा.
अगं असं नको करू ना.
मला वाटलं मानावर लय कुणाचं लय काळजी करतो मायाली. हा तर तो झापड झोप्या कसा कसा निघला.
अगं झाली चूक माझ्याकडनं एक वेळेस आता.
एक वेळेस काय तिथं पाहिलं ना मी काय काय करीत होते तुम्ही, इकडं मला बोलायचे नादी लावित होते, तिकडे तिच्या पप्प्या घेत होते. हा बरं झालं मला आधीपासून दिसत होतं, आणि जर कधी मला खरंच दिसत नसतं ना तर तुम्ही एक महिन्यात पोरगा काढला असतं लगेच.
नाही नाही, अगं झाली माणसाकडनं चुकी, आता आता नाही होणार.
हा हा माणसाकडनं चुकी मला माहितीये ना, तो ना रबरवानी वडायला पाहिजे मग तुला कळेल. आता तुला खायला देते का पाहिजे मी?
अरे यार, उगाच तिला घेऊन आलो, आता काय बायकोच्या नजरेत पण पडलो आणि सगळंच काम तमाम होऊन गेलं आता.